कालच्यान धावायला लागले.
धावा लागलाय.
मग काय?
कशाला?
ती काय म्हणते माहिती आहे का?
काय?
परवा दिवशी आपला कार्यक्रम ठरला इटल पवाराचा.
हा हा हा.
ठरला की नाही?
लागलाय की?
ती म्हणतोय मला सांगितलं नव्हतं, आज आलो ना का इकडे बोलवत नाही ती मला.
बर बर, बोलवून घे, बोलवून घे.
बोलू तुझी माहिती बघतो पण.
दोन मी जाणता जोगता नाही.
आला का? ह्याला बोलव, ह्याला बोलव.
ए, युवराज वाघे!
बोला, लई कुठं झालं.
युवराज वाघे!
राम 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 मित्रा, सकाळी उठलं या जेवायला.
काय घे मिनिट कर.
का मारामारी करायला?
खरंच पट्टे संडास तुझी जेवायचं, आम्हाला काय घरी आण नाही काय?
काय झालं? काय झालं?
तुझे संडास जेवायला का आम्ही?
कोण म्हणलं असं?
अरे तूच म्हणला की आता.
माणूस चहा प्यायला काय म्हणते माणूस?
ही चहा प्यायला हा.
आहे का नाही? जेवायला आलं म्हणून काय म्हणते माणूस?
ही जेवायला.
काय म्हणलं? मी कुठे गेलतो?
संडासला.
तुला काय म्हणलं?
ही संडास खायला.
होय का बाबा, काय काम काढलं?
अरे बाबा, त्याच्याकडेच काम आहे, मला बी काय सांग नाही, त्याला विचार.
नाही.
लगा तू नवीन लगीन केलंय मग ह्याला काही बोलून नव्हतं म्हणतोय तो.
नाही बाबा, हे नाही केलं. कोणाला?
ह्याला बोलून होतो का?
नव्हतं काय तू?
ए, मी तर अजिबात नव्हतो.
लगा चिट
ए,
लगा चिठी नाही, पावती नाही, पत्रिका नाही.
लग्न नव्हता काय तू?
कवाच लागणार ना हो.
गावात नवा आयुष्यात नाही.
तुझ्या तुझ्या आईला दिलती का पत्रिका मी?
हा नबर हा त्याला चांगला.
लगा लय मारामारी करायला बाबा.
बरं काय केलं मित्रा तू?
कुठे काय केलं?
लगा नवीन लगीन केलंच म्हणे.
तुम्ही नव्हता काय?
नव्हता बाबा.
मी तर अजिबात नव्हतो.
दगडू पवार होता बघ.
त्याला बोलव.
दगडू पवार.
माझ्याकडे आला का?
ए, दगडात पवार.
हा.
इकडे या, इकडे या.
दगड्यान हो लगा दगडू म्हणते.
हा, दगडू पवार.
तुला अन्नात बदल करणार.
त्याला बोला की त्याला याला काय आता आम्हाला जमते का तुझ्या बाप टाकायचं काय?
ए, राम राम मित्र, राम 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 राम.
राम राम.
अरे तुला काय माहिती आहे का?
ए, मला काय माहिती नाही बाबा.
काय लागा, लय मोठा चमत्कार करला मित्रा.
काय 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 घडला?
लय मोठा चमत्कार करला.
लय मोठा काय घडला?
अरे बाबा, काळ्या कोंबडीने पांढरा अंडे घातलं.
काळ्या कोंबडीने पांढरा अंडे घातलं. एवढा कसा बिनाकली जायला का? मग पांढरं अंडे घालती कोंबडी, काळी जर असली लाल जर असली तर.
होय, मला वाटलं काळी कोंबडी काळे अंडे घालते का पांढरे घालते.
हा, तसं असतं काय? कडक ना काय ही?
बर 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 बर, बोलवून घे, बोलवून घे.
हा, कुणाला?
कुठला नंबर?
इटल लागेल.
हा.
विठ्ठल राजा.
अरे राम राम मित्रा.
राम राम.
दगडू वाघे भेटला ते भेटला, पण जिवंत भेटला.
काय माझं तुला फ्री दिसायचं होतं काय?
अरे तसं नाही मित्रा, लय दिवसात नाही भेटला, जसाच्या तसाच भेटला.
हा हा, मग हाय असाच राहतो काय? मी काय बदलणार आहे काय?
असं आहे काय? नाही जरा आता खोकलाही लागलाय तुला, बदल झालाय जरा, ये इकडे.
पहिल्यापासूनच असा आहे.
पट्टी वरायचं असलं म्हणून तसं करलाय ना.
असं आहे काय?
ताची पट्टी.
मित्रा, का बोलवलं रे?
हा?
आलं बघ ती इटलवाली.
हे ह्याची याला माहित आहे, मला सांगायचे.
ए, तुला माहित, त्याला माहिती आहे, त्याला विचार.
हा.
अरे इथं लागे लगा तू पहिली बायको असताना पुन्हा दुसरी लगीन ती वहिनी आपली कराडची.
हो. बर. अरे लगीन केलं मित्रा, पण माझ्या लग्नातलं जागरण गोंधळ राहिलंय.
केलं. राहिले.
मग काय तर.
लगा आम्हाला चिठी नाही.
थांब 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 थांब, काय म्हणला?
अरे जागरण गोंधळ राहिलंय.
हाय की मग पार्टी शिल्लक.
कुठं आहे?
दाखवू काय?
हा दाखवा बरं बघू.
चला मागे माझ्या.
ए चला.
चल चल त्याच्या मागे लागा. असू द्या, असू त्याचं बी ऐकती चल.
त्याच्या
आला बघा हे बोर्ड.
हे पार्टीचा बोर्ड.
जेजुरी गड.
ए गड का लागा काय?
काय?
गड गड.
हा गड गड.
गड आला.
गड.
अरे याच्यावर काय तर बोर्ड लिहिलाय.
काय
बरोबर.
बोर्ड बोर्ड.
गरुड लिहिला का गरुड लिहिलाय?
लगा बोर्ड म्हण की.
हा हा, बोर्ड.
बोर्ड.
वाचून घेऊ काय?
हा वाच बर बघू.
माझी बी काय शाळा भरपूर झाली नाही.
नाही लागा, तू गैरहजरच असतो.
माझी बी शाळा लई झाली.
झाले.
हा?
किती झाले?
पहिलीत नुसतं 12 वर्ष खाल्लं.
पहिले नुसतं 12 वर्ष नुसतं नापासच करायचा चालतात काय?
अरे गावात तांदूळ मिळत होतो म्हणून.
नुसतं सुकडीला गेलता काय?
हा, बरं वाचू काय?
बरं असू दे, वाच वाच.
येता कणकण तापाची.
काय काय
येथे कणकण तापाची
बापाची.
येथा कणकण तपाची.
तपासणी करा बापाची.
वा वा यार पोरगा,
अरे लय चुरू चुरू बोला लागला आल्यापासून बघतो.
ए मला येत नाही बाबा, तुमच्या तुम्ही वाचा.
तुला वाचायचं का?
तुला येत नाही काय?
मला जमतच नाही ती.
पिंटू वागे, बोर्ड वाचायला सुद्धा गडी कसा पाहिजे माहित आहे का?
हा. कसा कसा पाहिजे?
पाहिजे कुठे जन्म घेतलेला पाहिजे.
आम्ही काय तिकडे मसल वाटवलं म्हणावे रे.
अरे तसं नाही मित्रा.
आम्ही गाड्या घेतलाय.
मग कसं?
हा गडीने घेतलाय काय तू?
हा.
बोर्ड वाच बर बघू तू.
याचा गाड्या पोटाला जेवलेला आहे.
वाच वाच.
वाच बोर्ड वाच.
वाचलाय वाचलाय, आता मला वाचाय नाही. याला याला घ्या पुढं आणि तुम्ही याला.
वाच.
येते.
मला बोलवलंय का सोनू वाजे?
हा हा तुला बोलवलंय, बोर्ड वाच.
हा.
तुम्हाला काही जुळलं का ही बोर्ड वाचायचा?
अरे म्हणजे ती लिहिलेला आहे रे बोर्ड, त्यामुळं.
मग काय लिहायला नसतं का? पुस्तकाला जाऊ दे तुला.
काय धुवून दे धुवून धुतला चांगला असेल.
हा
अरे बाबा त्याच्यावर घाण बसली रे, त्यामुळं अक्षरात अक्षर गुटल्याची.
असं झालं काय? गुतले ती काय?
हा.
ही बोर्ड, ही बोर्ड वाचायचा काय?
हा. नाही, मागचा वाच.
मागचा कुठं आहे काय?
अरे पुढचा वाच रे.
हा ही इकडला बोर्ड
हा.
लगा सोनू वाजे कापडा काय कापडा भिजून कापडा पट पट बोर्ड पुसतो की.
का रे? तुझ्या बापानं वाचायचं काय पुन्हा?
अरे मला तर कुठं जमतंय.
मग कशाला आलास पुढे?
असं कर, इटलवाल्याला चांगलं जमतंय, लय शाळा शिकलाय इटलवाले.
लय शाळा.
हो.
एवढा बोर्ड वाचून दावा, आम्ही काय शाळा शिक ही वाचायची नाही रे, जोड अक्षर लिहायची येते
बोर्ड वाचायला येणार येथे.
घाला दगड.
झालं दगड लगा एवढा कसा
लगा तूच म्हणलास की.
अरे नव्हे.
हा
पुढं ते जोड अक्षर आहे त्यामुळे म्हणलं.
फोडून वाचा. हा, हा, हा. वाच रे.
येथे
येते.
दात स्वच्छ व मजबूत करण्यासाठी
बर.
सोनखत वापरा.
वापरा. तू तीच वापरतोस करू आम्हाला सांगायला लागला. एवढा कसा मी नाकडी जायला लागला.
अरे बाबा, येतात नुसतं दात टाकरायला जेसीबी मशीन वापरताय.
हा. कोण?
ए, चपट्या तोंडाच्या, अगं तुम्हाला कळत नाही बोर्ड वाचायचं, मला सांगा की या चपट्या तोंडाच्या.
हा, तुला
दगडू वाघ्या, हे तुला बोर्ड वाचता येईल ना?
हो. अरे काय जमत नाही शाळा नसल्यामुळं.
तुमची जोड अक्षर खोटं नाही ते.
हा.
अरे हे समोरचा बोर्ड
नाही, मागचा होता की राव.
लगा तू ऐक जरा ऐक, ही समोरचा बोर्ड
काय?
वाच.
येथे वांग्यात मुरली मिळेल.
येते. वांग्यात मुरली मस्त का वांग्यात?
लगा वाघ्या मुरली मिळेल म्हणलं.
हा, वांग्या मुरली.
हा, ए, चला कुसात.
अरे हाय.
चला कुठं घुसा रे चपट्या तोंडाच्या.
लगा, ए, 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 चुत मारीच्या. तसं कसं आज चुत बोलतोच लागा, माणसं मारते नाही हात घुसा म्हणतोस काय?
अरे ना हो बाबा, कोणतरी असेल की.
हा.
आईला इथं वास यायला लागलाय लागा.
कशाचा रे? मला तू लय वेगळाच वास आला.
लगा वासानं मरायला बघ तुम्ही.
माशात आमच्या घ्या.
माणसात मी काय धुवून आलो नाही काय सकाळी?
बर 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 बर.
हा हा.
कोणतर असेल की लागा, बाईचा फोटो छापलाय गेला का? बोलवून घे, बोलवून घे.
काळी साडी घातली काय की बाईने? बोलो बोलो.
नाही,
नाही प्रॅक्टिस असते त्या.
कसली रे इकडे काळी?
पिळवी आहे, पिळवी काढी.
पिवळी काळी.
बर.
सुटवाजे तुम्हाला जरा माहिती आहे, पार्टी ठरवायची, तुम्हीच बोला लाव.
हो.
आम्हाला काय अनुभव नाही आणि पार्ट्या ठरवायला.
मला तर कुठं आहे?
आणि तुम्हाला लय अनुभव आहे.
ए, मला नाही.
बोलो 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 बोलो.
तुला का
हा, बारकाय जरा चांगलं दिसतंय बोलल्यावर. बोल.
बोलू काय?
हा.
बोलो बोलो.
ओ भाई.
हो. आयला सुनवा गे.
हो.
आवाज लय खतरनाक आहे हो तुमचा.
अरे बाबा, कसा असतोय माहिती आहे का?
कसं?
अरे बाबा, बायाशी ना बोलवायला गडी बाईच्याच पोटचा लागतोय.
हो. बर. एवढा कसा यार रे? आम्ही काय काय जरशा गेलो ना
मी बघा तुला तुझा जलम झालाय त्याच्यात.
बस शाबास.
मारू आहे माझ्यानं काय वजन पडना.
हा?
तुमच्या तुम्हीच घ्या.
असं कर की एखादा ट्रॅक्टर बोकाटी घे की तुझ विठ्ठल वागे हात मारून घ्या आपलं ते.
नाही, याला बसवा घे तुम्ही.
ठीक आहे, हाक मारली का आता?
अल्ला का हे चपट्या तोंडाचं म्हणते माझ्याने काय वजन पडेना.
वजन पडे ना, जरा वजनात हाक मार.
हा मी कसं काय हात
अरे वा, वजन जर पडत नसलं तर या दगडी पवारला बोकाडी घ्या.
दगड पोरला बोकांडी घ्या. तुला काय मरणाच काय घे की बोकांडी तुझ्या. हा ओ बाई
हाक मारतो.
ओ भाई,
भाई नवला का जत्रा गोडाचे.
ए, बाई काय तुम्हाला शिकवलं नाही काय बाई मग
अरे बाबा, बाय म्हणल्यावर बी नाही
तुला भय ऐकू आलं लगा जत्रा गोडायची आली आपली इथली आता.
ही मग ती बाई
ओ भाई, या काही बाईला तोंड पडलं नाही रे.
आहे की जगा तोंड पडलेली बाई आहे की ती थांब जरा.
हाय का? असू दे असू दे आता.
ओय ए पैसे आण तुम्ही थांबा.
आणा आणा आणा. ओ भाई, हे पा प्रशांत चव्हाण डोक बाबळगाव या कार्यकर्त्याने जय मल्हार वाघ्या मुरळी पार्टीला 100 रुपये बक्षीस दिलेलं आहे. ते कशासाठी दिलेलं आहे? वाघ्या मुरळी ठरवाय गेलेलं विनोदासाठी दिलेलं आहे. बांधारा खोबरं घ्यायचं नाही. ओ बाई, राम राम.
ए, ए, राम राम का लागा काय?
काय झालं रे?
नमस्कार तर म्हण की.
नमस्कार म्हणते तिला.
आज फुसफुशीतली भाषा बोलायची.
सुशिक्षित का लागा
सुशिक्षित का सुशिक्षित?
शिक्षक.
अगं सुशिक्षित
सुशिक्षित.
हा हा, ती तसला जोड शब्द मला येत नाही तर.
म्हणाव. काय म्हणतोस तू? काय नमस्कार म्हणू काय?
हा, नमस्कार म्हणायचं.
ओ बाई, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो तुमच्या इथं गावाला
तुमचा रेट किती आहे?
अहो सोनू वाघे, वाघ्यामुळे रेट का सुपारीचा रेट?
मला लगा मला चपल्या हात दिली तसं काय बोलायला?
अरे नवा, मी काय म्हणलं माहित आहे का?
हा.
काय म्हणलं?
तुमच्या पार्टीची सुपारी किती आहे?
हा,
असं सांग की लगा मारते
आम्हाला असं कधी बोलायचं? सोनू वाघे, आमची सुपारी तुम्हाला तिघ जण आला.
हो. चौघे जण हो,
बरं, आमच्यातली माणसं विचारली.
हा.
बरं, आमच्यात लेडीज किती आहेत माहिती का?
किती?
4.
चार आहे काय?
हा,
बर, लगा लगा भारी झालं.
तर मग 14ला एक एक.
हा, बोलवून घ्या, बोलवून घ्या.
हा, लेडीजला या, लेडीजला या.
लेडीजला तुमच्या हा बोलवून घ्या. लगा तू नवागे तुझं पहिल्यांदा बघ बर का.
हा, माझी बी बोलतो की.
हा बोल बोल,
हा, सुपारी तू ठरव.
तू तू ठरव बर का.
पाणी आणि मग झालं पाणी मागायली रे जाय.
सोनू वाघे, हिज
थांब लागा चावगाला एक एक झाले थांब मला बघू.
ही शकुंतला, ही शकुंतला.
लगा नाव सांगून तर जमले का नाही तुला?
सांग आधी आपली आपली नावं सांग बघू, बायाशीला येते का नावं सांग.
ए आपली जावं सांग.
आमचे नाव होय.
हा, नाव सांगा की तुमचे.
मी पिंटू पवार, मी सोनू पवार
पिंटू पवार, सोनू पवार,
सगळी पवारच.
आणि विठ्ठल पवार आणि दगडात पवार.
ही विठ्ठल पवार, दगडात पवार का दगडू पवार?
दगडू पवार, दगडू पवार.
नीट सांग, नीट सांग वाटला.
हा, तुमची सांगा.
आमची नावं सांगू होय?
तुला कशी आहे त्यांनी सांगू द्या.
ही शकुंतला.
आपू बाबा
शकुंतला शिकून घ्या म्हणते ते.
हा,
नाही केला का?
अरे नव्ह.
हा.
शिकून म्हणजे त्यांच्यापुढं.
शिकून घ्यायचं वय, मला वाटलं शिकून घ्या.
हा.
नाही नाही, काम चांगलं आहे.
हा हा, बर बर बर.
हा हा.
ही शिकून त्याला.
आणि शकून झाला. हा, ये.
ती शशिकला.
शशिकला.
हा.
शिकून त्याला.
शशीच कला आहे म्हणे.
ए, शिकून घे, शिकून घे.
बरोबर आहे, बरोबर आहे. लगा झालं मागाशी पण.
शिकून घे, शिकून घे.
हा.
भरले.
ती शेवंता.
जेवण सांग तुम्ही.
हा, ह्यांचं.
हा?
मी नाही कोण.
हा, ह्यांना नाव कसं नसतंय?
तुमचा काय नंबर नाही काय?
नंबर पडला नाही माझा अजून.
पडला नाही काय?
हा, रॉंग नंबर आहे माझा.
बर बर, तुमची सुपारी किती आहे?
ए, रॉंग कसा आहे?
आमची सुपारी तुम्हाला परवडेल का?
लगेच.
20,000 आहे सुपारी आमची.
20,000 आहे काय?
हा.
20,000 काय मला परवडत नाही.
लगा बाईला म्हणाव च्यावर लगीन झालंय म्हणाव, सांग तसं बाईला.
हा.
ज्यावर लगीन झालंय राव मित्राचं.
हा, बर.
हा. माणसं नुसती मोकळ्या पंतरवळ्या घेऊन सगळ्या मंडपा मंडपात हिंडत होती.
काय पंधरा पेत होती काय?
आणि होय, जेवणा पाय जेवण हा.
हा, जेवणासाठी. बर बर बर.
पंधरवड्यात आणल्या त्या मोकळ्या.
सुपारी काय मला 20,000 परवडत नाही.
बर, मग एक काम करा की सोनू पवार, एकच बोला.
एकच बोलू का? 30,000 रुपये देतो बघा.
Right right. सोन्या, बोकडं बी तुझ्याकडेच घाल.
अय सोनू पवार,
कधी काय जेवायला हो.
ए थांब थांब थांब.
आम्हाला 30,000 काय सुपारी परवडत नाही.
तरी बरं झालं, वेळ लागला.
लय बरं आहे.
आम्ही 15,000 सुपारी घेऊ बघा शेवट.
15,000 काय?
हा.
15,000 तर काय मला परवडत नाही.
ए तू जरा उचलून बोल, जरा पुढचं बोल.
नेट नेट करून बोल बघ.
बाई कमी येते मनानं बरोबर.
40,000 रुपये देतो बघा.
अहो सोनू वाघे, आम्हाला 40,000 काय सुपारी परवडत नाही, परवडत नाही.
हो. परवडत नाही काय?
एकच बोलू का तुम्हाला?
हा.
आम्हाला 10,000 सुपारी द्या.
हा?
10,000 तर काय मला परवडत नाही.
बोकडं बी बाईच्याच गळ्यात घाल.
हा,
तसंच कर, तसंच कर.
बाई बी तुझ्याकडे तिकडे.
बर बर.
पाहुणा आले का?
ए, ते पाहुणे.
पाहुणा बी तुम्हीच घेऊन या म्हणतो.
हा हा, तसं कर, तसं कर. सांग सांग, तसं सांग.
सांग आपलं वजन असावं.
हा, आपलं वजन वजन वजन
हा, वजन असावं सांग.
हा.
बाय, 10,000 काय मला परवडत नाही.
बर, परवडत नाही.
ए, एकच बोलू का?
मग एकच बोला.
एकदा.
1 लाख रुपये देतो बाबा, ह्याच्या कुठे घ्या.
ओय, ओय.
अय सोनू वाघे,
बोकडं मी पिलं घेऊन जागरण रे.
इकडे या. 1 लाख रुपये काय आम्हाला परवडत नाही.
काय बरं झालं तरी.
का?
1 लाख रुपये तर काय परवडत नाही म्हणते.
आम्ही शेवट लास्ट,
जागरण फुकट झालं.
शेवट अजून की.
शेवट लास्ट 5,000 रुपये द्या, नाही तर माघारी जावा.
हा. ए, 5,000 तर काय मला परवडत नाही.
मग एकच बोला.
एकच बोलू का? 2 लाख रुपये देतो.
द्या
हा, माझ्याकडे
त्याच्या कुठे घ्या, सोन्या कुठे घ्या.
द्या की
अहो, बोकडावून आणायचे ते.
आणायचे ते.
हा.
मग सुपारी 2 लाख कधी द्यायचे?
हे काय, हे यानं आणलंय मला हे.
नाही.
हा.
त्याचं लगीन झालं तर काय करू मग?
कुणाचं लगीन झालं?
विठ्ठल पवारचं.
बरोबर.